संमेलन केले, पण दिल्लीतलं सगळ्यात मोठं कवी संमेलन आहे. आणि हे काल सुचलेल्या दोन कविता आहेत म्हणा, पण जरा सर कविता थोडी जरा लांबणीची आहे. खुर्ची सुद्धा कंटाळून गेली. उठ बाबा उठ, किती वेळ बसतोस तू? खुर्ची सुद्धा कंटाळून गेली. उठ बाबा उठ, किती बसतोस तू? समाजसेवकाच्या नावाखाली खुर्चीवर बसलास, राजकारण करून गेलास तू. अरे बसून या खुर्चीवर, अरे बसून या खुर्चीवर भ्रष्टाचार करतोस तू. आणि उठ बाबा उठ, माझ्यावरून किती भ्रष्टाचार करतोस तू. कोणीही येऊ द्या, अहो महाराष्ट्रातलं वातावरण सध्या किती घाण झाले तुम्हाला माहिती आहे. कोणी बी येऊ द्या, हाका नाही तर बोका. अहो या खुर्चीवर बसून गेले. अरे बाबा उठ बाबा उठ, खुर्चीहून जरा उठ. चड्डी नव्हती तुला घालायला, अरे चड्डी सुद्धा नव्हती तुला घालायला, सूट बूट घालून तू फिरू लागला. बनवून नेता जनसामान्यांना खोटा खोटं बोलून रोज त्यांना चिठ्ठ्या देऊ लागला. अरे छोट्या मोठ्या वस्तू देऊन डायमंड आणि डायमंड सारख्या मौल्यवान वस्तू अरे घेतोस तू. जिथे जाईल तिथे चर्चा तुझीच असते. कृष्ण नगरीचा कृष्ण तू, अरे कृष्ण नगरीचा कृष्ण तू, तुझ्या आजूबाजूला फक्त राधाच असते. मौज मजा केली जनतेच्या जोरावर, अरे मौज मजा केली जनतेच्या जीवावर. पाच वर्षा पाच वर्षासाठी सुद्धा तुला खुर्ची पुन्हा हवी असते. या खुर्चीवर बसून किती भ्रष्टाचार करतोस तू. अरे बाबा उठ बाबा उठ, किती भ्रष्टाचार करतोस तू. कोणीही आका असू द्या नाहीतर बोका असू द्या, अरे बाबा उठ बाबा उठ, किती खुर्चीवर बसतोस तू. बंगला गाडी, अरे बंगला गाडी शेत जमीन जुमला, सगळा गावच तुझ्या नावावर सात बारा कोरा झाला. अरे बंगला गाडी शेत जमीन जुमला, सगळा गावच तुझ्या नावावर सात बारा झाला होता. अरे दगड धोंडे माती सारा शासकीय भूखंड सुद्धा तुझ्या नावावर झाला होता. गुलाम झाले तुझे सगळे, अरे गुलाम झाले तुझे सगळे, कितीतरी केलेस गुन्हे आणि पाप. अरे बसलेल्या खुर्चीला सुद्धा तुझा घमंड झाला होता, अरे बसलेल्या खुर्चीला सुद्धा घमंड झाला होता. आणि गावापर्यंत दिल्लीपर्यंत जाण्याचा तुझा रस्ता सगळा मोकळा झाला होता. आलेल्या प्रत्येक संकटाला, आलेल्या प्रत्येक संकटाला आडवे गेलास तू. या बसून खुर्चीवर किती भ्रष्टाचार केलास तू.
अरे किती भ्रष्टाचार करतोस? अरे कुणी बी आका असू द्या नाहीतर बोका असू द्या, अरे बाबा उठ, बाबा उठ, खुर्चीवरून आता तरी उठ. गुंड तू, अरे गुंड तू, भूमाफिया तू, अरे लुटेरा तू, अरे शेतकऱ्यांना लुटलेस तू, सगळ्यांचा आका, सगळ्यांचा आका तू, मंत्र्या संत्र्यांचा लाडका जावई झालास तू. अरे मंत्र्या संत्र्यांचा लाडका जावई झालास तू, तरी लाडका सगळ्यांच्या गळ्यात अरे बांधला ताईत तू. महाराष्ट्र सारा ढवळून निघाला. अहो महाराष्ट्र सारा ढवळून निघाला, मारेकऱ्याला मात्र डोक्यावर घेऊन फिरू लागला. मार मारेकऱ्यांना मात्र डोक्यावर घेऊन फिरू लागला. बसलास ज्या खुर्चीवर, अरे बाबा बसलास ज्या खुर्चीवर, त्या खुर्चीला सुद्धा तू घाण केलेस. या बसून खुर्चीवर खरंच भ्रष्टाचार करतोस तू. अरे बाबा उठ, बाबा उठ, आका असू दे नाहीतर बोका असू दे, खुर्चीवर बसू नकोस तू. तुटले होते मी, तुटले होते मी, तुटले होते मी किती वेळा, हातही मोडले पायही मोडले, तुटला होता माझ्या पाठीचा कणा. तुटले होते मी किती वेळा, हातही मोडले पायही मोडले आणि तुटला होता माझ्या पाठीचा कणा. साथ मी देईल पुन्हा, बसलास तू माझ्या या खुर्चीवर. किती मोह आहे रे तुला, किती मोह आहे रे तुला, किती जणाला अजून तू मारतोस? अरे किती मोह आहे रे तुला, किती जणाला अजून तू मारतोस? बदनाम केलेस तू मला आणि माझ्या या गावाला. अरे बदनाम केलेस तू मला आणि माझ्या या गावाला. जरी माझी सांगितली ओळख, तुझ्याच नावाने लोक मला ओळखतात. नको रे बाबा मला तुझी ती ओळख, कारण तू मला केलेस बदनाम. अरे बाबा उठ ना बाबा उठ, किती वेळ तू या खुर्चीवर बसतोस? तू आका असू दे नाहीतर बोका असू दे, खुर्चीवर मात्र तू बसू नकोस. आता शेवटच्या दोन पंक्त्या आहेत. जो होता त्या जो होता जो होता त्या मुख्य कुटुंबाचा आधार, जो होता त्या मुख्य कुटुंबाचा आधार, त्याचा तू आधार तोडलास तू. अरे त्याचा सुद्धा आधार तोडलास तू. पतन पत्नीच्या हृदयाला बांध फुटला, अरे पत्नीच्या हृदयाला बांध फुटला, उनाड झाली ती बाळ मुलं. अरे पत्नीच्याही हृदयाला पाजर फुटला, उनाड झाली ती मुलं आणि बाळ. हांबरतोय त्याचा भाऊही अजूनही, हांबरतोय त्याचा भाऊ अजूनही, हा तो त्याचा भाऊ हा मुकला. महाराष्ट्र हा सारा ढवळून निघाला, दुःखाच्या या संकटात न्हावून निघाला. कोणी देईल का मजला न्याय? अहो कोणी देईल का मजला न्याय? कोणी देईल का मजला न्याय? खरंच या खुर्चीवर बसून करतोच मी भ्रष्टाचार.
अरे बाबा उठ, बाबा उठ, किती भ्रष्टाचार करतोय. आका असू द्या नाहीतर बोका असू द्या, खरंच उठ बाबा उठ. कुठल्याही खात्यात जा, शेवटचे, अहो कुठल्याही खात्यात जा, अहो कुठल्याही खात्यात जा, केस माझ्या नावावर होतच नाही. अहो कुठल्याही खात्यात जा आणि कुठल्याही कोर्टात जा, केस माझ्यावर होतच नाही. प्रत्येक खातं हे माझी शिफारस आहे, प्रत्येक खातं हे माझी शिफारस आहे. सीबीआय असू द्या, S T S T I असू द्या, प्रत्येक जण माझ्या संध्याकाळी पार्टीला आहे. म्हणूनच म्हणतो मला कोणी उठवणार नाही. हे खुर्ची माझी जागीरदारी आहे. ओढ बाबा ओढ, किती वेळ बसतोस या खुर्चीवर? महाराष्ट्र सारा ढवळून निघालाय. अहो आका असू द्या नाहीतर बोको आस बोका असू द्या, सगळा महाराष्ट्र असा ढवळून निघालाय. म्हणून मी खुर्चीवरून उठणार नाही. चला सर्वांचं धन्यवाद. तुम्ही जर म्हणला तर दुसरी कविता सादर करतो.